शिवाजी विद्यापीठाचा नामविस्तार छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ असा करावा या मागणीसाठी हिंदू जनजागृती समिती आणि हिंदू राष्ट्र समन्वय समितीच्या वतीनं 17 मार्च रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात येणार आहे. या मोर्चासाठी भाग्यनगर इथले हिंदू तत्वनिष्ठ आमदार टी राजासिंह उपस्थित राहणार आहेत. Kolhapur जिल्ह्यातील सर्व आमदार, खासदार, हिंदुत्ववादी संघटना, शिवप्रेमी संघटना यांनी विद्यापीठाच्या नामविस्ताराच्या मागणीला पाठिंबा दिलाय, अशी माहिती सुनील घनवट यांनी पत्रकार परिषदेत दिली.
शिवाजी विद्यापीठाला छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ असं नाव दिलं तर महाराजांबद्दलचा आदर दिसून येईल, अशी भूमिका हिंदू राष्ट्र समन्वय समितीचे सुनील घनवट यांनी मांडली. शिवाजी विद्यापीठाच्या नामविस्ताराला पुरोगाम्यांचं वावडं का, असा सवाल उपस्थित करून घनवट यांनी विद्यापीठाच्या नावाचं लघुरूप होईल अशी कथानकं मुद्दाम पसरवली जात आहेत असा आरोप केला. विद्यापीठाच्या नामविस्तारासाठी व्यापक पाठिंबा मिळतोय. जिल्ह्यातील आमदार, खासदार, मंत्री, हिंदुत्वनिष्ठ संघटना, गडप्रेमी संघटना, विविध सार्वजनिक मंडळं, शिवप्रेमी संघटना यांनी राज्यभरातून नामविस्ताराच्या मागणीला पाठिंबा दिलाय. तर जिल्ह्यातील 200 पेक्षा अधिक ग्रामपंचायतींनी नामविस्ताराचे ठराव केलेत. नामविस्ताराच्या मागणीसाठी 17 मार्च रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात येईल. या मोर्चाला कोल्हापूरकरांनी उपस्थित राहावं असं आवाहन सुनील घनवट यांनी केलंय. सातारा, सांगली, बेळगाव इथले श्री संप्रदायाचे भक्तगण मोर्चात उपस्थित राहणार आहेत असं विजय पाटील यांनी सांगितलं. या मोर्चासाठी तेलंगणातील हिंदुत्वनिष्ठ आमदार टी राजा सिंह, शिवप्रतिष्ठानचे संस्थापक संभाजीराव भिडे गुरुजी, सनातनच्या धर्मप्रसारक स्वाती खाडे यांच्यासह मान्यवर उपस्थित असतील. तर चेंबर ऑफ कॉमर्सचे सदस्य 2 तास दुकानं बंद ठेवून मोर्चात सहभागी होतील. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात सहभागी असलेल्या सरदार आणि मावळे यांच्या वंशजांचा मोर्चात सहभाग असेल. तसंच ढोलताशा पथक, मर्दानी खेळ, शिवकालीन युद्ध पथक, वारकरी टाळकरी यांचं पथक, पारंपरिक वेशभूषा केलेले नागरिक आणि रणरागिणींचं पथक मोर्चात असणार आहे असं छत्रपती ग्रुपचे प्रमोद पाटील यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला आनंदराव काशीद, गजानन तोडकर, उदय भोसले, शिवानंद स्वामी, अभिजित पाटील उपस्थित होते.